मित्रांनो, नुकत्याच देशात लोकसभा निवडणुकांच्या तारखा जाहीर झाल्या. भारतासारख्या सर्वात मोठी लोकशाही असणाऱ्या देशात निवडणुका म्हणजे एक सोहळा असतो. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांपासून ते सार्वत्रिक निवडणुका सुरळीत आणि निष्पक्षरित्या पार पाडण्याची जबाबदारी असते निवडणूक आयोगाची. जेव्हा जेव्हा निवडणुका, निवडणूक आयोग, आचारसंहिता, मतदान हे शब्द येतात तेव्हा तेव्हा साहजिकच एका व्यक्तीचं नाव आवर्जून घ्यावं लागतं. ती व्यक्ती म्हणजे t. n. Seshan. चला तर या व्हिडिओच्या माध्यमातून निवडणूक आयोगाचे माजी आयुक्त t. n. Seshan आणि त्यांची कार्यपद्धती एवढी चर्चेत का होती हे जाणून घेऊया. t. n. Seshan होते कोण? तिरुनेलाई नारायण अय्यर शेषन अर्थात t. n. Seshan 1955च्या बॅचचे तमिळनाडू केडरचे ते सनदी अधिकारी होते. तमिळनाडूमध्ये त्यांनी विविध पदांवर काम केल्यानंतर केंद्रातही महत्वाच्या पदांवर काम केलं आणि केंद्रीय कॅबिनेट सचिव या प्रशासकीय सर्वोच्च पदापर्यंत मजल मारली होती. मात्र या पदावर त्यांनी केवळ 8 महिने काम केले. स्वतंत्र भारतातील सर्वात कमी कालावधीसाठी असलेलं कॅबिनेट सचिव म्हणून त्यांची गणना होते. 12 डिसेंबर 1990 मध्ये त्यांची मुख्य निवडणूक आयुक्त या पदावरती नियुक्ती करण्यात आली. 11 डिसेंबर 1996 पर्यंत ते या पदावर कार्यरत होते. केरळमधील पलक्कड जिल्ह्यात जन्मलेल्या शेषन यांनी निवडणुकांचा चेहरामोहरा बदलून टाकणाऱ्या सुधारणा केल्या. मुख्य निवडणूक आयुक्त पदावरील निवृत्तीआधी त्यांनी अणुऊर्जा आयोगाचे सचिव व अंतराळ विभागाचे सहसचिव ही पदं सुद्धा सांभाळली होती. आदर्श आचारसंहितेची काटेकोर अंमलबजावणी. शेषन यांनी त्यांच्या कार्यकाळात आदर्श आचारसंहितेची काटेकोर अंमलबजावणी करण्याला प्राधान्य दिलं. भारतात स्वतंत्र आणि निष्पक्ष निवडणुका व्हाव्यात यासाठी 1950 मध्ये निवडणूक आयोग या घटनात्मक संस्थेची स्थापना करण्यात आली. मात्र प्रत्यक्षात 1990 पर्यंत हा आयोग निवडणुकांमध्ये केवळ निरीक्षकाची भूमिका बजावत होता. त्या काळी मतदारांना लाच देणं ही अत्यंत सामान्य बाब झाली होती. शेषन यांनी निवडणूक आयोगाच्या नियमांची कडक अंमलबजावणी करत या गैरप्रकाराला आळा घातला. शेषन यांनी देशात निवडणूक प्रक्रियेत बदल करीत निवडणुकीदरम्यान होणाऱ्या 150 गैरप्रकारांची यादी सादर केली. मतदारांना लाच देणे, दारू वाटप, भिंतींवर लिहिणं व निवडणूक भाषणांमध्ये धर्माचा वापर करणं यावर शेषन यांनी बंदी आणली. आज आपण ओळखपत्र म्हणजेच वोटर आयडी ज्याला म्हणतो तो मतदार ओळखपत्र मतदानापासून ते ओळखीचा पुरावा म्हणून आपण वापरतो. ही मतदार ओळखपत्राची संकल्पना देखील शेषन यांनीच मांडली होती. आदर्श आचारसंहिता आणि निवडणूक खर्चाची मर्यादा देखील त्यांनीच आखून दिली होती. या सुधारणा करताना शेषन यांचे सत्ताधारी सरकारसोबत अनेक मतभेदही झाले होते आणि शेषन यांनी निवडणुका रद्द केल्या होत्या.
t. n. Seshan यांनी 2 ऑगस्ट 1993 साली एक 17 पानांचं पत्र लिहून खळबळ उडवून दिली होती. हे पत्र लिहिल्यामुळे या दिवसाला भारतीय लोकशाहीमधील रेड लेटर डे असं संबोधलं जातं. या पत्राद्वारे देशातील सर्व निवडणुका अनिश्चित काळासाठी पुढे ढकलण्यात आल्याची घोषणा शेषन यांनी केली होती. ज्यांच्यावर निवडणुका घेण्याची जबाबदारी आहे तीच व्यक्ती निवडणुका होणार नाहीत अशी घोषणा करते, हे अभूतपूर्व होतं. केंद्र सरकार आणि काही राज्यातील सरकारे निवडणूक आयोगाला सहकार्य करीत नसल्याचा आरोप त्यांनी त्यावेळेला केला होता. त्यावेळी हरियाणाच्या मुख्यमंत्र्यांनी आचारसंहितेचं उल्लंघन केलं होतं. त्रिपुरा व पश्चिम बंगाल या राज्य सरकारांनी राज्य निवडणूक आयुक्ताची नेमणूक केली नव्हती. अशा अनेक घटनांचे पडसाद म्हणून शेषन यांनी देशातील सर्व निवडणुका थांबवल्या. हे प्रकरण अगदी सर्वोच्च न्यायालयात गेलं, पण तिथेही शेषन यांचाच विजय झाला. मित्रांनो, निवडणूक आयोगाचा आणि देशातील निवडणुकांचा चेहरामोहराच बदलून टाकणाऱ्या t. n. Seshan यांची आठवण प्रत्येक निवडणूक आली की होतेच. सध्याच्या काळातही शेषन यांच्यासारखे प्रशासक कुठल्याही संस्थेच्या घटनात्मक पदावर असले तर भ्रष्टाचार, पदांचा गैरवापर हे शब्दच अस्तित्वात राहणार नाही असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. धन्यवाद.